नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच नजर टाकूया ठळक घडामोडींवर. रायगडच्या म्हसळा तालुक्यातील आंबेत नांदवी घाटात रस्ता रुंदीकरणाच्या कामात ठेकेदारांचा मनमर्जी कारभार, ग्रामस्थांसह प्रवाशांचा आरोप. शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray सिंधुदुर्ग दौऱ्यावर, गावागावांमध्ये जाऊन घेणार कार्यकर्त्यांच्या भेटी, आमदार वैभव नाईक यांनी दिली माहिती. संपूर्ण खेडवासियांना आतुरता असणारा खेड जेसीआय आयोजित जेसी फेस्टिवल 2024 6 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी रोजी. आणि पेणमध्ये डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या श्री सदस्यांनी राबवली भोगावती नदी स्वच्छता मोहीम, स्वच्छतेतून केला 30 ट्रॉली कचरा जमा. पाहूया सविस्तर वृत्त. गेल्या वर्षभरापासून रायगड जिल्ह्याच्या म्हसळा तालुक्यातील आंबेत नांदवी घाटातील राज्यमार्गाच्या रस्ता रुंदीकरणाचे काम सुरू आहे. मात्र निधी अभावी हे काम अर्धवट स्थितीत रखडले होते. मात्र या कामासाठी आता निधी प्राप्त झाला असून काम करत असलेल्या संबंधित कन्स्ट्रक्शन कंपनीकडून हे काम बोगस स्वरूपात सुरू असल्याचा आरोप केला जात आहे. एकीकडे रस्त्याच्या दुरुस्तीकरिता शासन कोट्यावधी रुपयांचा निधी खर्ची करते, मात्र त्याच निधीचा हे ठेकेदार अक्षरशः गैरवापर करून दिशाभूल करत आहेत. अशा स्वरूपाच्या तक्रारी नागरिक आणि प्रवाशांकडून केल्या जात आहेत. या कामाची उच्चस्तरीय चौकशीची मागणी देखील आता जोर धरत आहे. शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray 4 व 5 फेब्रुवारी रोजी सिंधुदुर्ग दौऱ्यावर येणार आहेत. त्यावेळी ते मोठ्या जाहीर सभा न घेता गावागावांमध्ये जाऊन कार्यकर्त्यांच्या भेटी घेणार आहेत, अशी माहिती आमदार वैभव नाईक यांनी दिली आहे. तसेच मराठा आरक्षणासंदर्भात सरकारच्या निर्णयाचा विरोध करणाऱ्या केंद्रीय मंत्री narayan rane तसेच छगन भुजबळ यांना सत्तेतून बाहेर व्हावे असेही ते म्हणाले. पाहुयात काय म्हणालेत आमदार वैभव नाईक.
शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर 4 आणि 5 रोजी येत आहेत आणि ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसेनेचे पदाधिकारी आणि सिंधुदुर्गवासियांशी संवाद साधणार आहेत आणि ठिकठिकाणी मोठी जाहीर सभा न करता त्या त्या तालुक्यात जाऊन त्या त्या पदाधिकाऱ्यांशी आणि जनतेशी संवाद या ठिकाणी साधणार आहेत. तर narayan rane आणि छगन भुजबळ हे सरकारमध्ये राहून सरकारच्या निर्णयाला विरोध करत असतात आणि हे फक्त मतासाठी विरोध करत असतात. खरं तर या दोघांनी म्हणजे narayan rane आणि छगन भुजबळ यांनी खरं तर सत्तेतनं बाहेर व्हावे आणि सत्तेतल्या बाहेर होऊन त्यांनी ही भूमिका मांडली पाहिजे, तरच ती भूमिका लोकांसमोर येईल आणि लोक त्या भूमिकेशी स्वागत करतील.
खरं तर भास्कर जाधव हे निलेश राणेंच्या वडिलांच्या बरोबरचे आमदार आहेत आणि जवळजवळ 5 टर्म ते आमदार विधानसभेचं प्रतिनिधित्व करतायत आणि आज शिवसेनेसारख्या मोठ्या पक्षाचे नेते आहेत. विधानसभेतील त्यांची भाषणं आपण बघितलं असाल, कोकणाच्या अनेक प्रश्नावर त्यांनी चर्चा केली आहेत आणि निलेश राणे तर खरं तर एकदा खासदार झाले आणि दोनदा पराभूत झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांना मात्र त्यांच्यावर बोलण्याचा हक्क नाही. आणि निश्चितपणे गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना त्यांची पराभवाची चौक भास्कर शेटने दाखवली आहेत आणि त्यामुळे त्यांचा राग त्यांच्याबद्दल योग्य असेल, परंतु भास्कर शेटांचं कोकणाच्याबद्दल केलेलं काम हे उल्लेखनीय आहे आणि त्यांची तुलना किंवा त्यांनी निलेश राणेंनी टीका करून त्यांची तुलना काही कमी होऊ शकत नाही. राणेंनी प्रत्येक गोष्टीमध्ये आता आपल्याला माहिती असेल की जैतापूर प्रकल्पामध्ये सुद्धा राणेंनी जी भूमिका घेतली आणि अरेरावीची भूमिका घेतली त्यामुळे जैतापूर प्रकल्पाला विरोध झाला. आता बारसूमध्ये खरं तर त्यांचे मुलगे जेव्हा काँग्रेसमध्ये होते तेव्हा बारसू प्रकल्पाला विरोध करण्या किंवा जैतापूर प्रकल्पाला विरोध करण्याचं काम नारायण राणेंच्या सुपुत्रांनीच केलेलं आहे आणि त्यामुळे आज सत्ता बदलली की मी हे करू शकतो, सत्तेच्या दबावाखाली कोणाला तरी खुश करण्यासाठी करू शकेल. खरं तर राणेंनी ती भूमिका बारसूमध्ये जाऊन जाहीर करावी म्हणजे कळेल की बारसूला लोकांचा आणि नारायण राणेंना किती विरोध आहे. खरं तर वेळोवेळी आम्ही जी विकास कामं केली त्या विकास कामाचेच आम्ही उद्घाटन केलेली आहेत आणि ती विकास कामं खरं तर आमचं सरकार होतं त्या सरकारमध्ये या विभागाचं लोकप्रतिनिधी मी जे होत मी आहे आणि त्यामुळे माझ्या पाठपुराव्याने ही कामं झाली आहेत. ह्याचे आम्ही वेळोवेळी पुरावे दाखवलेले आहेत. ते पुरावे पाहिजे तर पुन्हा त्यांना पाठवून देऊ. परंतु ज्यांचा दोन दोन वेळा पराभव झाला याच मतदारसंघामध्ये त्यांनी आमच्याशी आव्हान करण्याची भाषण करू नये. त्यांनी खरं तर त्यांच्या खासदारकीच्या काळात, त्यांच्या वडिलांच्या खासदारकीच्या काळात, वडिलांच्या केंद्रीय मंत्रिपदाच्या काळात काय कामं झाली ही लोकांसमोर मांडावीत. खरं तर मी एकच सांगितलं की आपल्या खाजगी हॉस्पिटलचं काम करण्यामध्ये ते गेले 5 वर्ष हे होते, परंतु आम्ही शासकीय मेडिकल कॉलेज केलं आहे. आज त्यांनी आपल्या स्वतःच्या खाजगी मेडिकल कॉलेजकडे 5-5 कोटीचा रस्ता केला आहे. हे कुठेतरी लोकांपुढे आलं पाहिजे ना की स्वतःच्या खाजगी मेडिकल कॉलेज सरकारचे पैसे घेऊन रस्ता करतात 5-5 कोटी रुपयाचा, आणि त्यामुळे त्यांना सर्वसामान्य विकास कामावर, सर्वसामान्य लोकांच्या विकास कामावर बोलण्याचा काही अधिकार नाही. आणि त्यामुळे पालकमंत्र्यांनी ज्या सकारात्मक भूमिका असेल त्या पालकमंत्री सकारात्मक भूमिका आम्ही नेहमीच स्वीकारत असतो आणि कोकणचे सुपुत्र म्हणून त्यांचा आम्ही नेहमीच आदर करत असतो आणि त्यांना करतो. परंतु आम्ही केलेल्या कामाचं श्रेय आम्ही घेतो, आम्ही न केलेल्या कामाचं श्रेय कधी घेणार नाही. आपल्याला माहिती असेल की आग्नेवाडीमध्ये काल जी कामं झाली तिथे आम्ही काही श्रेय घेतलंच नाही, परंतु जी कामं आम्ही केली त्याचा आम्ही श्रेय घेतोच.
संपूर्ण खेडवासियांना आतुरता असणारा खेड जेसीआय आयोजित जेसी फेस्टिवल 2024 मंगळवार दिनांक 6 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी 2024 रोजी ST depot मैदान महाडनाका खेड येथे भव्य दिव्य स्वरूपात संपन्न होणार आहे. याच पार्श्वभूमीवर खेड जेसीआयच्या वतीने खेड येथील पाटणे लॉन येथे पत्रकार परिषद घेत जेसी फेस्टिवल 2024 ची रूपरेषा सांगण्यात आली. जेसी फेस्टिवलचे यंदाचे 20वे वर्ष असून यावर्षी नाविन्यपूर्ण फेस्टिवल खेडवासियांना अनुभवता येणार असल्याची माहिती देखील जेसीआय खेडच्या वतीने देण्यात आली. या पत्रकार परिषदेवेळी जेसीआय खेडचे अध्यक्ष जेसी संकेत अपिष्टे, जेसीआय खेडचे सेक्रेटरी जेसी अमर दळवी, जेसी फेस्टिवल 2024चे कार्यक्रम प्रमुख JCI senator Amol Kshirsagar, JC doctor Shyam Gilda, JC Shailesh Mehta, JC Amit Kadam, JC Deepak Nalawade, JC Ganesh Raut, JC Pramod Kamble, JC Amit Namushte, JC Prathamesh Khamkar यांच्यासह सर्व खेड जेसीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
फेस्टिवलसाठी असणारी ही जी पत्रकार परिषद आहे, फेस्टिवलसाठी असणारी ही जी पत्रकार परिषद आहे, 2004मध्ये जेसी फेस्टिवलची सुरुवात खेडमधील गोळीबार मैदानामध्ये जेसीआय खेडने केली. गेली 19 वर्ष अविरतपणे फेस्टिवल करणारी एकमेव संघटना आणि यावर्षी हे 20वं वर्ष आहे आणि हा फेस्टिवल 6 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी 2024 गोळीबार मैदान खेड येथे संपन्न होत आहे. या फेस्टिवलची सुरुवात दिनांक 6 फेब्रुवारी रोजी आपण कार्निवलनी शिवाजी चौक ते गोळीबार मैदान, श्री छत्रपती शिवाजी चौक ते गोळीबार मैदान इथपर्यंत आपण कार्निवलनी करणार आहोत. या कार्निवलमध्ये महाराष्ट्रीयन संस्कृतीचं प्रदर्शन, त्याचप्रमाणे शालेय विद्यार्थी व खेडवासीय वेगवेगळ्या सामाजिक संस्था या देखील या कार्निवलमध्ये सहभागी होणार आहेत. फेस्टिवल म्हटलं की कंझ्युमर स्टॉल, फूड स्टॉल, आनंद मेळा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी असणारा असा हा फेस्टिवल या 2024मध्ये जेसीआय खेड घेऊन आलेला आहे. या फेस्टिवलसाठी आपण शुक्रवार, शनिवार आणि रविवार मराठी सिनेमासृष्टीतील अभिनेत्री यांना आपण या फेस्टिवलसाठी या खेडमध्ये बोलवलेलं आहे. त्यामध्ये रुपाली भोसले असतील, स्मिता गोंदकर असतील व अजूनही काही सेलिब्रिटी या फेस्टिवलमध्ये येणार आहेत. त्याचप्रमाणे जे परदेशी कलाकार आहेत, या परदेशी कलाकारांचं देखील त्यांच्या कलागुणांचं प्रदर्शन या जेसी फेस्टिवलमध्ये आपण रविवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी आपण या जेसी फेस्टिवलच्या प्लॅटफॉर्मवरती करणार आहोत. त्याचप्रमाणे आपण स्थानिक कलाकारांना, त्याचप्रमाणे शाळेतील जे चांगले विद्यार्थी आहेत, जे चांगले कला सादर करतात, या विद्यार्थ्यांना देखील या जेसी फेस्टिवलच्या प्लॅटफॉर्मवरती आपण संधी देणार आहोत. असा वैविध्यपूर्ण असणारा असा हा जेसी फेस्टिवल 2024मध्ये जेसीआय खेड आपण 6 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी दरम्यान करत आहोत. यावर्षी रंग फेस्टिवलचे ही एक आपण अनोखी स्पर्धा खेडवासियांसाठी ठेवतोय. त्याचप्रमाणे अनेक समाज उपयोगी कार्यक्रम आपण या पाचही दिवशी या फेस्टिवलच्या प्लॅटफॉर्मवरती अनेक गरजू आणि ज्यांना गरज आहे अशा महिलांसाठी आपण करतोय, विद्यार्थ्यांसाठी करतोय. त्याचप्रमाणे आपण परदेशी जे अमेरिकन, आफ्रिकन डान्सर्स आहेत यांचं देखील कलागुणांचं प्रदर्शन या प्लॅटफॉर्मवरती करणार आहोत. आणि या फेस्टिवलचं वैशिष्ट्य म्हणजे सलग 8 तास एक स्टॅच्यू आपण जिवंत मानवी रूपामध्ये या स्टॅच्यूचं प्रदर्शन देखील गुरुवार ते रविवार म्हणजेच 8 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी दरम्यान या खेडवासियांसाठी करणार आहोत. आपल्याच खेड तालुक्यातील असणारी जी रील स्टार आहे गौरी पवार, हिच्या माध्यमातून आपण संपूर्ण खेडवासियांसाठी रील कॉम्पिटिशन ठेवलेली आहे आणि तिचं परीक्षण करण्यासाठी ही जिने या रील्स कॉम्पिटिशनमध्ये आपला नावलौकिक वाढवला आहे अशी गौरी पवार देखील या फेस्टिवलसाठी शुक्रवारी दिनांक 9 फेब्रुवारीला ती देखील या फेस्टिवलला येणार आहे.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या श्री सदस्यांनी पेण तालुक्यातील भोगावती नदी परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी पेण तालुक्यातील 583 श्री सदस्य उपस्थित होते. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीने तसेच महाराष्ट्र शासनाचे स्वच्छता दूत पद्मश्री डॉक्टर अप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाने पेण शहरात भोगावती नदी किनारी स्वच्छता अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. भोगावती नदीमध्ये निर्माण झालेली जलपर्णी, नदी किनारी असलेला कचरा श्री सदस्यांनी जमा करून त्याची विल्हेवाट लावली. जवळपास 30 ट्रॉली कचरा यावेळी गोळा करण्यात आला. यावेळी आमदार रवी पाटील, नगराध्यक्ष प्रीतम पाटील, पेण नगरपालिकेचे मुख्याधिकारी जीवन पाटील, तहसीलदार प्रसाद कालेकर, तरणखोप गावच्या सरपंच दर्शना पाटील, नगरसेवक अक्षय क्षीरसागर, दर्शन बाफना, उद्योजक राजू पिचिका, आरोग्य अधिकारी शिवाजी चव्हाण आदी उपस्थित होते. रायगड जिल्ह्याच्या रोहा तालुक्यातील उडदवणे येथील श्री स्वामी समर्थ महाराजांचा यज्ञ नाम जप सप्ताह सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्री स्वामी समर्थ महाराज यांचा सालाबादप्रमाणे 24 ते 28 जानेवारी दरम्यान यज्ञ नाम जप आदी धार्मिक तथा आध्यात्मिक कार्यक्रम येथील श्री स्वामी समर्थ जीवन विकास उपकेंद्र उडदवणे येथे मोठ्या उत्साही वातावरणात स्वामी सेवेकरी ग्रामस्थ व महिला मंडळ उडदवणे यांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. मोठ्या उत्साही आणि आनंददायी वातावरणात संपन्न होणाऱ्या या सोहळ्याला प्रसंगी दररोज नित्य काकडा आरती, पूजन, महाआरती, दुपारी महाप्रसाद, सायंकाळी आरती तसेच गुरुमाऊली राणी साहेबा यांचे सुश्राव्य प्रवचन मार्गदर्शन असे विविध धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रम करत श्री स्वामी समर्थ महाराज यांचा पालखी सोहळा पादुका दर्शन सर्व भक्तगणांना लाभले. तर सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री स्वामी सेवेकरी ग्रामस्थ व महिला वर्ग उडदवणे तसेच भक्तगण अधिक परिश्रम घेत आहेत.
जवळ गेला तेव्हा त्या पक्षामध्ये विलक्षण असं.
कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय लांजाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि बोरथडे ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने 2 दिवस विशेष निवासी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. 2 दिवस चालणाऱ्या या शिबिरामध्ये एकूण 100 स्वयंसेवकांनी सहभाग घेतला. या सर्व स्वयंसेवकांच्या माध्यमातून 2 दिवसात 4 बांधारे बांधण्यात आले. तसेच सार्वजनिक परिसर स्वच्छ देखील करण्यात आला. कार्यक्रमाचे नियोजन माजी आमदार गणपत कदम तसेच समस्त ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आले होते.
शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी माजी आमदार गणपत कदम यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व विशद करताना कौशल्य विकास आणि त्यावर आधारित व्यक्तिमत्व विकास याविषयी मार्गदर्शन केले. मुंबई येथील प्रख्यात संजीवनी इंडस्ट्रीजचे मालक व बोरथडे येथील रहिवासी सुमेध सरफरे यांच्या वतीने टी शर्ट व वह्यांचे वाटप देखील यावेळी करण्यात आले.
होती की इथं गावात तो प्रत्येक विद्यार्थ्यांच्या तुम्हाला आता चेहऱ्यावरून दिसतही असेल कदाचित.
आपलं ध्येय सोडू नका. तुम्ही आताच अशा वळणावर आहात आयुष्याच्या की तुम्हाला इथेच निर्णय घ्यावा लागेल की मला नेमकं काय करायचं आहे, कुठे जायचं आहे, कोणाचे ऋण फेडायचे आहेत, आई वडिलांचे फेडायचे आहेत, गुरुजनांचे फेडायचे आहेत, कोणाचे? अरे आई वडील राहू देत, गुरुजन पण राहू देत, पण स्वतःच्या उत्कर्षासाठी तरी तुम्हाला हे शिकावं लागेल, मोठं व्हावं लागेल आणि सगळ्या विद्या तुम्हाला आत्मसात कराव्या लागतील. हे माझं स्वतःचं मत आहे. हे आत्मसात करा, आई वडिलांबरोबर गुरुजनांचं, शाळेचं, कॉलेजचं नाव उज्ज्वल करा.
करतात आणि कॉलेजचं नाव निश्चितपणे त्या गावातल्या लोकांच्या मनापर्यंत पोहोचवण्याचं काम ही मंडळी करत असतात. आणि मग ही माहिती घेत असताना मग सगळ्या लोकांनी ठरवलं की बाबा आमच्याकडे काय नको शिबिर, आमच्याकडे एक शिबिर व्हायला पाहिजे. आणि या भावनेतनं सन्मान्य सुबोध सरफरे, त्यांचे सर्व सहकारी यांनी तुमच्याकडे ती मागणी केली, तुम्ही पण ती मोठ्या मनानं स्वीकारली. आणि या ठिकाणी हे 2 दिवसाचं विशेष शिबिर जन्म आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. खरं तर शिबिर 3 वर्षासाठी आपण गाव निवडतो, 8 दिवस त्या गावात असतो, परंतु हे खास जसं अधिवेशन असं झालं तसं हे खास शिबिर, हां, हे खास अधिवेशन या बोरथडे गावांसाठी दिलेलं आहे. आणि आपण का दिलं याची माहिती तुम्ही सांगितली. एक तर या गावचे सुपुत्र कैलासवासी काकासाहेब सरफरे यांचे आमचे ऋणानुबंध आपले आहेत. त्या ऋणानुबंधातनं जाणीव ठेवून कुठेतरी त्यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी सुद्धा आपण या ठिकाणी जमलो अशी आपली एक भावना आहे.
यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.